नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज गौरी येणार आहेत ना, सगळ्यांच्या घरी खूप गडबड धूमधाम असणार आहे. तर इतर ना देवपूजा वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे. तर आज समयापासून ते दिव्या वातीपर्यंत सगळं सकाळीच घासून घेतलेलं आहे आणि उंबरठा पूजन पण करून घ्यावं म्हटलं. तर लकी इतकं आगाव आहे ना, जेव्हा जेव्हा मी उंबरठा पूजन किंवा दररोज तुळशीची पूजा करताना रांगोळी घालताना अजिबात उमजू देत नाही. तर किती वेळा आपण बाहेर येतो ना, तितक्या वेळा ना सारखी चपाती किंवा भाकरी मागत असतो, तोपर्यंत आपल्या पाठीमागून जातच नाही. इतकं म्हणजे पिडत असतो ना, आता काय सांगू. तर पहिल्या आधी ना त्याला भाकरी दिली, मग तो माझ्या पाठीमागून गेला, नाहीतर बिलकुल जातच नव्हता. इतकं त्रास देतोय अलीकडलं की त्याची थोडीशी भूक वाढली का का माहिती. तर इथं ना हळदीचं लेपन दिलेलं आहे आई उंबरठ्याला आणि आज इतकं छान वाटत होतं ना, खूप छान. एक मनात असतं का आज हळदी कुंकू आहे, आज बायका वगैरे त्या निमित्तानं घरी येतात, जी काय पूजा अर्चा झालेली आपण करतो ना, अगदी मस्त व्हावी असं वाटतंय. किती का उशीर होईना म्हणलं तर अगदी म्हणजे एक सावकाश पूजा माझं करायचं <laughs> चालू होतं. तर तसंच आमच्या ना लकीची इतकी घाई गडबड चालली होती, चपाती दिली तर पण मध्ये मध्ये येत होता. तर त्या उंबरठ्याची पूजा करून घेतली, रंगीत रांगोळी काढून घेतली, स्वस्तिक दाराला लावून घेतलं आणि एकदम भारी असं वाटत होतं सकाळ सकाळी. कारण की शेजारी पण आमच्या आत्यांचं घर आहे ना, तर त्यांची पण लगबग चालू होती, तुझं काय काय चाललंय, माझं काय चाललंय, किती वाजता गौराया घ्यायच्या, प्रत्येकांना फोन करून सांगायचं टायमिंग. आणि आज पाण्याचा दिवस, बाहेर पावसाचं वातावरण, बारीक बारीक पाऊस येत होता, काय करावं काय नाही हे उमजत नाही. पावसाच्या अगोदर ना गौरी घ्यायच्या, पण टायमिंगला पण गौरी घ्यावं लागतं ना. आज दिवसभर म्हणजे
देवपूजा ते सगळे आवरले आणि सकाळचे 8 वाजलेले आहेत. म्हटलं आता मीनाक्षी ताईंना आपल्या इतक्या आवडीनं तोरण दिले. तर दरवर्षी ना मी स्वतः हाताने केलेलं ते पडदे मी लावत होते, पण आता कसं आता फॅशन ह्याची आहे, तर खूप दिवस इच्छा होती माझी, तर मी असंच तोरण लावावं. तर चला म्हटलं ताईने दिले तर लावूनच घ्यावं. सकाळ सकाळी ही जी छोटी छोटी कामं आहेत ना, ही केलं की परत खूप घाई आणि गडबड होत नाही. तर रांगोळीचं काय प्रॉब्लेम नाही मला, जेव्हा सई परी उठते, सई किंवा परी दोघापैकी कोण तर ना बॉर्डर रांगोळी, जसं की आता ना आपल्या तुळशीपासून आपल्याला गौरी आत न्यायची असते, तर हे पण मीनाक्षी ताईनं दिलेलं आहे. तर म्हटलं चला आता डेकोरेशनला असं मस्त लावावं, तर बायका येतात हळदी कुंकाला आणि आपल्याला पण एक फिलिंग येते आणि इतकं छान वाटते ना सकाळपासून, एकदम भारी छान दिसतंय ना. आणि मी पण आणलेलं आहे यात्रेच्या वेळेस. तर माझी खरेदी तुम्हाला दाखवलीच आहे, माझी स्वस्त ती मस्त खरेदी आहे. तर मी हे आणखीन एक तोरण आहे, तर हे मी 50ला 2 आणले होते आपल्या सांगोलच्या यात्रेत. तर इथं ऑलरेडी ना सईनं लावलेलंच आहे, तर म्हणलं आता हे तोरण इथं लावावं. तर असं मी ॲडजस्ट करणार, अगदी साधं सिंपल आपलं. तर हे तोरण मी इथं लावले. तर आणखीन एक हार आहे ते पण एका दरवाजाला मी ऍडजस्ट करणार आहे इथंच. तर हळदी कुंकू असल्यामुळं खूप छान वाटतंय. तर चला ते पण काढून घेते. मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर आता जे दोडके आणले त्यांनी मिळत ना, दोडक्याची भाजी, चपाती आणि पाणी यायचे, पाण्याची एक तयारी म्हणून आपली निवांत आहे, कशी ऐकते. <laughs> तर चला कसं वाटतंय डेकोरेशन हे मला सांगा बघू. हे मस्तच वाटतंय डेकोरेशन, एकदम भारीच वाटतंय मला हे, है ना? आणि बरोबर इथून आपले गणपती बाप्पा दिसताय एकदम छान. आणि पोरी उठले की नाही हराळी आगरडा आणून आरती पण येते, पूजाच करून देत नाही. उठ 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 रे, हे असं असते दिवस. ताजे दोडके काल आणलेले आहेत, फ्रीजमध्ये का ठेवले नव्हते, वरती ठेवले होते. तर ह्या दोडक्याची ना सरबरीत रस्सा भाजी बनवायची. आणि ना ह्यांच्याकडून ह्यांनी मळ्याला जायच्या अगोदर, तर आज थोडंसं हे मळ्याला जायला लेट केलेत, कारण की ना आज थोडा म्हणजे थोडं पाणी द्यायचं आहे वाटतं. आणि उद्यापासून परत जी दुसरी नवीन पट्टी आहे त्याला द्यायचं आहे. कारण की आज थोडं का तर अँगल पण बसवून घ्यायचे आहेत आणि कणगीतनं धान्य काढून द्यायचं, गहू काढून घ्यायचं आहे. तर डब्यात आडण्या ठेवते ना मी महालक्ष्मीच्या. आधी आम्ही बांधायचो खाटाला आणि विटा वगैरे ठेवून जाम करायचो, पण आता काय करते, 2-3 वर्ष झालं डब्यामध्ये धान्य घालते. कारण की आमच्या आलेगावातल्या बऱ्याच बायका ते करतात. आधीपासून मी बघितलंय, पण मला ते म्हणजे रिस्क आहे का असं वाटायचं. पण गेल्या वर्षी बघितलं होतं मी, खूप सोपं वाटलं. त्यामुळे मी ना धान्यातच आता बसवायला लागले आडण्या. आडण्या पुसून घेतले, त्याचं काय टेन्शन नाही. तोरलं लावून घेतले, उंबरठा पूजन झाले, देवपूजा पण झालेली आहे, तर सगळं झालेलं आहे आता. तर बघा नंतर ना 10-11च्या सुमारास सगळी कामं झाली, समय वगैरे तयार करून ठेवणार. आरती अशी आपली तयारी असते गणपती बाप्पाला, समय तयार करून ठेवायचं. आणि जी आईनं माझ्या मुखवटं दिलेलं आहे तर गौरीचे, ते मुखवटं काढून घ्यायचं. आणि वस्त्रहार तर मी आयतंच आणलेलं आहे. वस्त्रहार, दोऱ्याची गुंडी सगळं एका बाजूला ठेवायचं. तर आज काय आम्हाला पान सुपारी लागत नाही गौरीजवळ, उद्यापासून आम्हाला पान सुपारी लागते. तर ओटी तर मी कालच काढून ठेवले. ज्या पाटीमध्ये किंवा ज्या परातीमध्ये आपण गौराई घेतो ना त्याच पाटीमध्ये ओटी ठेवायची आहे. तर चला सगळी कामं आवरून घेते. आणि आमची जी 5-6 घरं आम्ही गौरीसाठी हळदी कुंकवासाठी फिरतोय ना, तुमच्याशी मी प्रत्येकांच्या गौऱ्यांना शेअर करणार आहे. आणि आज काही प्रॉब्लेम पण नाही आहे शूट करायला. मागच्या वर्षी सई परीची शाळा शूट करायला कोण नव्हतं, मला खूप म्हणजे खूप त्रास आणि अपघात झालेली. ह्या वर्षाच काही नसणार आहे. दोघी पण झोपल्या, झोपू दे म्हटलं आता, त्यांचं काय असं सकाळ सकाळी काम नाही. आधी कणिक माल घेते आणि सगळी कामं करून घेते. परत संध्याकाळचं स्वयंपाक, भाजी भाकरी, हळदी कुंकू, गौऱ्यापासून भरपूर असं घाई होणार. राजू काकाच्यातनं आणलाय, चांगला आहे?
होय.
आवडला तुला?
होय.
थांबा, ह्यातलं थाळ्या काढून देते तन्मय. पळत होते रे आले मम्मी.
काय?
चकल्या.
हा.
थांबा, काय काय राहिले अजून बनवायचं?
बनवायचं.
सगळं झालं.
झालं का?
झालं. लाडू फक्त राहिले की.
बर, मम्मीला सांग 2:30 वाजता गौऱ्या घ्यायच्यात म्हणून सांग.
बाकी सगळं.
किती?
2:30 वाजता.
चल झालं. चला, तर हे जे तेलाचे पॉकेट आहेत ना, तर असं वाया जाऊ न देता ह्याच्यामध्ये ना जे आपली चपातीची कणिक मळेल असते का, त्याच्यामध्ये मी असं ना झाकून ठेवत असते. म्हणजे जे काय तेल आहे त्याला लागून जातं आणि तेल पण आपलं ना वेस्टेज जात नाही, थोडंफार आपलं जे असेल ते असेल. हां, इथं गौरी ठेवायचे ते बास एवढंच. तर इथली रांगोळी म्हटलं परी तू काढ. आणि आता करायची आरती. हरळी अगाडा परीनं आणून ठेवलाय. घे घे घे. आणि साईड बॉर्डरची आहे तू तू काढ सोनू आता, काय निवांत काढ. सईचा क्लास होता त्यामुळे माझ्याजवळ मोबाईल नव्हता, माझाच मोबाईल अटायचा आहे ना शाळेला, त्यामुळं. आणि ह्यांच्याकडनं गहू काढून घेतले. परी उतरली होती कणगीमध्ये, तर हे गहू इतकं बघा डब्यात घालण्यासाठी. ह्यात आपल्या अशा आडण्या ठेवायच्या, मोठ्यावाल्या आडण्या हे अशा अशा ठेवायच्या. तर इतकं चांगलं भरपूर असं गहू काढले. हेच गहू परत ना माळाच्या वेळेस उपयोगाला येते. म्हटलं चला दोन्ही पण कामं होते. तर पूर्वी प्रेम कृपा जया देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्न खचित परात गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, ऋणजुळती राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया जय. हे तर ना सई पर डायरेक्ट रंगीत रांगोळी चालू करते.
वाईट दिसत नाहीये ग.
हा आहे का?
वाईट दिसत नाहीये.
बर बघ, अजून बाकी आहे ना?
अजून करायचं. हा.
ठीक आहे. बरोबरच काय चाललंय? अगो बाई, किती सुंदर काढली ग परी. परी पावसानं सगळं भिजेल का तिकडं?
नाही काय नाही, पत्रा आहे की इथं.
हा कलर नको भरू, व्हाईटच राहू दे.
पत्रा आहे वर. नाही, व्हाईट आणि इथनं असे पत्ते काढायचे हिरवे.
बर, ह्याचं पण नको भरू.
पाणी.
इतकं आभाळ आलंय ना आज, इतकं आभाळ आलंय.
आम्ही एकसारखं काढणार होतो, परत म्हटलं.
असेल का?
लई झाले. का तेच डब्यात घालते.
हा, डब्यात घालायला.
वजन उचलायला नको का? येडे आहे काय?
हे नाही उचलत हो, हे उचलते.
तीच अजून जरा काढ की.
आई म्हणते बस की का काढू.
असू दे. हम्म.
आई म्हणते हेच गहू जे घेतलेलं असते ना महालक्ष्मीला, मी दररोज तांदूळ पण घेते, पण आता एवढं बास का?
काढ. लय होतंय, लय होतंय वजन उचलायला येत नाही.
हा, तर हीच गहू काय म्हणलं, हीच गहू भरडून
आम्ही गहू एवढं एवढं आमची आई घ्यायची, भरडायचं जात्यावर आणि ती कऱ्या करायच्या आणि वाटायचं. आता भात वाटताय नाही.
भात, शेवया, शिरा असं.
हो.
तर आता म्हटलं गहूच काढले, गहूच घेऊया.
सांडगा करून वाटायचं.
तर आता आपल्या ह्या मुकुट सुद्धा काढून घेणार आहे मी.
थोडा असतंय. मोदक मोदक करायचं म्हणताय.
हा? ना थोडा असते.
सोनूचा लहानपणीचा फ्रॉक.
ही चांगलं फ्रॉक आहे.
हा फोटो होता आई.
ही होता फ्रॉक.
बघा बघू, ही हाईट जास्त आहे जरा.
ती गेल्या वर्षी घातला होता हे.
पण लय जुना झाला आई, आता किती दिवस झाले ह्याला.
असू दे.
नाही, तीच घालाय तुम्ही आणलेला का?
ती तर असू दे. हे बी असू द्याच.
हा. दोन्हीच्या दोन्ही गोष्टी. त्या इतकं पॅक करून ठेवतात ना, भरपूर असं पॅक. तर चला, हे सगळ्या गौराई काढते आणि गौराई काढल्यानंतर मग दाखवते. बाप्पा घेऊन आले. ओके, चलो, सगळ्या गौऱ्या काढून घेते आता मी.
काय?
तुमच्या गौराया संध्याकाळी काढू का नाही?
हा हा, संध्याकाळी काढायचं, ठेवताना काढायच्या, ठेवताना.
ठेवताना काढूया तुमच्या.
हा.
इतकं पॅक असतं ना ह्याला, खूप म्हणजे खूप पॅकिंग आमच्या आईची असते, एक टाकीतच असते आमची सगळं.
तिनं आणलं कसं नाही कोणा का गेल्या वर्षी जाऊन घेऊन आलता का?
काय आई?
कुंभार.
कुंभार मावशी कशी घालणे काय माहित. नाही नाही, आली होती की घरी कट्ट्यावरती सगळ्यांनी.
आलत्या.
का आली नाही बरं?
नाही, येईल येईल.
येईल का?
आलत्या की मागच्या वेळेस.
येईल येईल. मागच्या वर्षी मी म्हणते आत्ता आले ते. चला,
अजून जरा खाली कर.
जाय.
ते बघा आपल्या गौराया. आजीचा संध्याकाळी काढू बाळा. 30 वटी वस्त्रा काढले काल, आता ठेवते की सगळे एक एक जागेला नेते. पिलोंडे पण संध्याकाळी काढते. चला तर तिथं.
तिथं सारून ठेव. पेटीवर नको, खाली ठेव.
चल.
पोरी.
तर आहे ना, कुंभार मावशीचं नाव घेस तर कुंभार मावशी पण आल्या, हे एक बरं झालं, कारण की संक्रांतीला गौरीला कुंभार मावशीचा खूप म्हणजे खूप मान आहे. तर आल्या एकदाच्या. तर इथंच ना वस्त्रहार वगैरे काढून घेते आणि तुळशीपासून आणल्याशिवाय पण ना मेन जागेला आपल्या गौरीला ठेवायला येत नाही, तर खूप गडबड होऊन जाते नंतर ना. त्यापेक्षा हे सगळ्या गोष्टी आता निवांत केल्या की थोडंसं मला बरं वाटतंय. तर चला, मावशी असतं माझं काम पण आवरते. आणि छोटासा गणपती ठेवलेला आहे मी. आपला मोठा गणपती तर बसू शकत नाही पाठीमध्ये, तर छोट्या गणपतीला छोटं वस्त्र. आले आले मावशी, बसा, आलेच. आणि ओठे ना, आणि यांना पान पण आणायला लावले मी. तर ओटीचं पण ना मी काढून ठेवले, गडबड व्हायला नको. मावशी बसा. जे काय आपल्या ओटीचं आहे ना
पाठीमागे
सगळंच, तर हे संध्याकाळी लागणार आहे. दुसऱ्या आपल्या महालक्ष्मी येतात, त्यांचे पण मी पिसं काढून ठेवले.
मी म्हणते तिला अजून कशी आली नाही कुंभार मावशी?
कुंभार मावशी आल्याशिवाय होईल का काम?
नाही, मी काही येत नाही का नाही. काढून ठेवलं सगळं.
किती छान सुंदर दिसते.
का बरं तुम्ही ह्या वर्षी बनवलं नाही?
अहो, विकत आणून द्यायचं तुम्हाला ना, कशाला बनवत बसायचं?
अगं बाई, का हो आजी?
अरे, आता तसं नसतंय बाई.
आ, वयानुसार.
आणायचं का होत नाही म्हटल्यावर तसलं
आई,
वयानुसार.
असलं देऊन जमतं का?
तिसरीचा आई,
ही कशात घालू पिशवी? काय रे बाळा?
तिसरीत आमची सहल येणार होती.
तिसरीत पोरींची सहल येणार होती आलेगावला तुमचं बघायला.
होय.
मी सांगितलेलं सरांना.
आता तुम्ही परी सांगितलेली आमच्या गावातले चांगलं बनवते.
होय, ते चाक चालू व्हायला पाहिजे हो.
चाक बंद आहे का?
हम्म.
थांबा जरा, आमची होती एवढी लक्ष्मी हं. थांबा, पाया पडू दे.
मला पण एकदा करायचंय.
पाया पड.
मडके.
यांचं अँगल बसवायचं काम चालू आहे आणि आपली ना आईच्या लग्नातलेच खाट आहे, तर असं वेल्डिंगवाल्यांना बोलवून ना आम्ही असं आधीच असं होलं मारून ठेवलेलं आहे आणि त्याच मापाचं असं ना अँगल्स बनवून ठेवले, म्हणजे छत मारला पण आम्हाला सोपं होऊन जाते. आता मात्र मला खाट्यावरती चढावं लागते, कारण की ही खाट आहे तर ह्यालाच ना आम्ही असं होल्स मारून घेतलेले त्या मापाचे अँगल, तर अगदी मजबूत असं आमच्या गावातल्याच ना माझ्या दिराकडनं आम्ही असं काम करून घेतलेलं आहे, तर बरं पडतंय. आणि फळ्या म्हणून तर तुम्हाला माहिती आहे, आम्ही तर फळ्याच वापरतोय, जी पायऱ्या म्हणून आहे ते. तर म्हटलं आता थोडा वेळ आहे तर छत तर किमान हे सगळे अँगल जोडून तर घ्यावं, म्हणजे संध्याकाळी छत मारायला आणि महालक्ष्मीचं डेकोरेशन करायला थोडंसं सोपं जाते. सगळं एकदम करायचं म्हटलं की खूप गडबड होते. सुत्री लागते का पॅक करायला?
सुत्री जरा बांधले सुत्री.
चालू आहे सुत्र्या पॅकच होतं, मग टेन्शन नको. ते असं करायचं, ते हे काढा, कुंडी काढा तिथले डेकोरेशनला. हा द्या इकडे सुत्र्या आणते. सोडूच नको हात,
सोड.
उतर सावकाश.
गोळा करून ठेवायचे खाली. खाली गोळा करून ठेवायचा.
ही कुंडी आता ह्याला काय ते करणार असं ना.
हम्म?
सकाळची परीची रांगोळी अर्धवट दाखवली होती, मस्त काढले. आणि तिथं काय
पांढऱ्या रांगोळी चांगली दिसते म्हणजे सगळीला एकदम चांगली.
आता ती कशी काढते काय माहिती. आता आजीकडे आल्या रांगोळी काढायला.
अगं कसं
आता उचलल्यावर कळते, थांबा आत्या, उचलल्यावर कळतंय
हं? नाही बघ की. हम्म.
बरोबर कशी काढते.
नाही गोल राऊंड तर मग ठेव पांढरं.
मस्त आले की आजी,
हम्म.
ती काय करू आता?
कडाच काढलं नाही येड्या, ती आकार काढला नाही आकार.
छान छान.
कडे असं करते.
करते.
चल, माझा आवरू दे. डिझाईन काढते वा. ए मस्त काढलेस. चालू दे तुझं, मी परत दाखवते हा. आपली पण तयारी करायची आहे. आज वातावरण खूपच असं हे आहे आज. झालं, जेवण करूया का?
चला, भुका लागले.
चला, भुका लागल्या त्या. आपलं पण एवढं झालंय, बाकीचं आता डेकोरेशन गौराई घेतल्यानंतर. कमीत कमी 30% काम झालं.
हम्म?
30% तरी पण रात्री 10-11 वाजते त्या.
त्याला तास लागतोय ना.
किती उशीर, कधीपासून लागले?
70% काम राहिले.
हा आहे ना.
झालं.
बरोबर ना, 3 वाजल्यापासून हळदी कुंकवाला सुरुवात केलं तर सगळ्या आमच्या ज्या काय भावकीतला सासवा जावा आहेत का, तर सगळ्यांना बोलून घेतलं. पोरीने तर आधीच रांगोळी काढून घेतलं होतं. जास्तीचं काम मला करावंच लागलं नाही. समयपासून ते बघा, समय परीनं सगळं तयार केलं आणि मी दिव्यात तेल वगैरे वात घातलेली होती. तर आईने येस तर बघा आपलं वाती म्हणजे दिवा लावायचं वगैरे चालू आहे आणि मी आधी सगळी तयारी करून ठेवली होती. म्हणजे ज्या काही बायका आपल्या हळदी कुंकवाला येतात, अजिबात गडबड पण नको, गोंधळ व्हायला नको, हे विसरलं ते विसरलं असल्या काहीच भानगड नाही. एकतर ह्यांना माझं चाललं होतं की लकीला आधी बाहेर काढा, कारण की जास्तीचे जर बायका आलेत ना तर इतका आगाऊपणा करतो ना लकी, तर खूप करतो. तर चावत तर कुणाला नाही, पण त्याला असं वाटतं की सगळे मला लाड करावं असं. तर वस्त्रहार फुलं वगैरे सगळे घालून ठेवलं होतं. आणि आमच्या धान्यात म्हणजे गहू असो, ज्वारी असो, तांदूळ असो, शक्यतो मी दरवर्षी तांदळातच आपल्या महालक्ष्मी ठेवत असते. म्हटलं ह्या वर्षी गव्हात ठेवूया. आधी मी तुळशीची पूजा करून घेतली, गौराईची पूजा करून घेतली आणि मग ना सगळ्या बायकांना आपल्याला हळदी कुंकू वगैरे लावायला दिलं. तर सगळेजण मिळून ना तुळशीची पण पूजा केली, परत गौराईची पण पूजा करून ना मग त्याच्यानंतर आम्ही ना गौराया आत नेत असतो वाजत गाजत.
पडता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरवरदी सर्वरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देव. प्रसन्न क्लेशापासून सोडी.
आपल्या गौराईची आरती वगैरे करून झाली आणि सईपरी घरातच थांबल्या होत्या. तर प्रत्येकांच्या घरी हळदी कुंकवाला आम्ही निघालो होतो आणि आज आभाळाचं ऊन इतकं म्हणजे ऊन पण होतं आणि गरमी, आभाळ, बारीक बारीक पाऊस, त्यामुळे ना मी काय साडी वगैरे काय काटापदराची बदलली नाही. एरवी ना काटापदराची साडी वगैरे असते. म्हटलं चला हाही सिंपल साडी मी हळदी कुंकवाला घातली होती. तर प्रत्येकांच्या घरी कोण आरतीच ताट घेते, कोण बोटं ठसे उमटायला कोण ताट घेते, कोण वाजवायला घेते. माझं काम ना दिवसभर नुसतं वाजवायचं काम होतं. इतकी मजा आली ना आज बायकामध्ये मिक्स होऊन हळदी कुंकवाच्या निमित्ताने सगळे एकत्र आलोय. आणि ज्याच्या गौरी आहेत तर त्यांच्या घरातलं कोणतरी अशा गौरी उचलतात. आली का लक्ष्मी आली, कोणाच्या पावलानं आली, हत्तीच्या पावलाने आली, गुराढोरांच्या पावलाने आली, धनसंपदा घेऊन आली.
अशा आम्ही म्हणत म्हणत ना गौराया वाजत गाजत घेऊन घेतो. तर हे बघा, परत आम्ही दुसऱ्या घरी आलो, तिथंही सेम ह्याच पद्धतीनं सगळ्या गौराया घेतल्या. परत ह्या तिसऱ्या घरी आलो, तिथं पण सेम तुळशीपासून ह्याच पद्धतीनं गौराई घेऊन परत दुसऱ्या म्हणजे आपल्या आत्यांच्या घरी आलो, तर तिथं पण बघा ह्याच पद्धतीनं. आणि तुम्हाला सांगते, जे काय रांगोळ्या वगैरे घेतलं होतं ना, रांगोळ्या वगैरे सगळं ना आपल्या परीनं रांगोळी काढलेली आहे. तर बरीच परीनं मेहनत घेतलेली आहे. सकाळपासून ना तिला तास दीड तास लागली होती रांगोळी काढायला.
काय मागची म्हणा की. आली.
आई.
त्यांच्या पावलांनी आली.
गीत दाखवलंय.
नातवंडांच्या पावलांनी. इथे काय मध्ये म्हणा.
तीन आहे ती.
ते काय इथं दोन आहे तो काय?
अगं.
गडबड करू नका. चौथाच आहे हो आई. रांगोळी पुरीने काढली. आरती करा.
परी.
आरती म्हणू, आरती म्हणा, घंटी घ्या. कुठे आत्या घ्या.
अगं.
वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उपशेंदुराची,
कंठे कंठे माळ मुक्ता फळाची. जय देव पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही, सारी विवाद पडता पडलो प्रवाही ते.
प्रत्येक ठिकाणी जेव्हा हळदी कुंकवाला मी गेलो होतो ना, तर महालक्ष्मी आत घेऊन गणपतीची आरती, लक्ष्मीची आरती, सगळ्या आरत्या आम्ही म्हणत म्हणजे म्हणलंच होतो सगळीकडे आणि मजा पण येत होती. आणि सेल्फीचा मोह आणि सगळ्यांचा असा एक अट्टाहास होता की अश्विनी फोटोज काढूया. तर घरी आल्यानंतर वेळ वाया न घालवता आधी तांदूळ निवडून घेतलं, तर डाळ भात लावावं म्हटलं. आणि मी कालच तांदळाची भाजी निवडून घेतली होती ना, तर आमच्या इकडे ना आज गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. बऱ्याच ठिकाणी ना खूप भाज्यांचा नाव नैवेद्य असतो, पण आमच्या इकडे फक्त एका भाजीचा असतो, तांदळाची भाजी आणि आपली ज्वारीची भाकरी, असं साधं सिंपल आज ना देवीचा आज ना नैवेद्य असतो. तर कालच मी सगळं निवडून ठेवलं होतं फ्रीजमध्ये. आधी म्हटलं भाजी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यावं आणि लसूण ठेचून घेतलं आणि फक्त तेल, लसूण, मीठ आणि आपली भाजी छान अशी परतून घेतली. आणि बाहेर आईंचं ना चूल पेटवायचं चालू होतं. इतकं पावसाचं वातावरण होतं तरीही आईने मी चुलीवरती ज्वारीची भाकरी बनवून घेतलं, त्यामुळे स्वयंपाक पटापट झाला. जसं भाकरी झाल्या तसं पटकन ना देवीला नैवेद्य पण दाखवून घेतला. तर कसा वाटला आजचा गौरी आवाहनाचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू.